समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
घराचं मांगल्य आई असते तर त्याच घराचं अस्तित्व बाप असतो. मुलांना वडिलांची किंमत त्यांच्या जाण्यानंतर समजते, असं मत हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी व्यक्त केलंय. वडूज येथील घनवट परिवाराच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण शिंदे म्हणाले, आयुष्यभर मुलाबाळांसाठी तीळ तुटणारा बापच असतो. आईवडिलांसाठी वेळ द्या. जोपर्यंत आईवडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांच्यासाठी वेळ द्या आणि त्यांच्या उतार वयात त्यांना नीट सांभाळा. आतापर्यंत देवकी, यशोदा, कौशल्या ऐकली, पण कधीतरी वासुदेव, दशरथ ऐका, असेही त्यांनी आवाहन केलंय. वडूज येथील कैलासवासी भीमराव रामचंद्र घनवट बापू यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य नंदकुमार गोडसे, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, अनिल माळी, रणजित गोडसे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, सोसायटीचे चेअरमन शिवाजीराव गोडसे, हिंदुराव बोडके, सागर पाटील, सुभाष गुरव, नितीन माळी, सुनील माळी, सौ रेखा माळी आदी मान्यवर उपस्थित होते. अभिजित माळी यांनी स्वागत केले. माजी उपसरपंच भरत घनवट यांनी आभार मानले.
भीमराव रामचंद्र घनवट बापू आणि बापूंच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ आपण इथं उपस्थित आहात. त्यांच्या धर्मपत्नी श्रीमती संगीता भीमराव घनवट, त्यांचे चिरंजीव अभिजित भीमराव घनवट, त्यांची कन्या स्वाती श्रीकांत बोराटे, सोनबाई प्रिया अभिजित घनवट आणि बापूंचे बंधुराज चार बंधुराज, त्यातले बापूसहित दोघं गेलेत. म्हणजे बापू एक ज्यांचा आज आपण प्रथम पुण्यस्मरण करतोय आणि दुसरे कैलासवासी पोपट रामचंद्र घनवट आणि श्री आदरणीय भरत रामचंद्र घनवट, भरत आप्पा म्हणून आपले पंचक्रोशी सर्वच आप्पांना ओळखतो आपण. श्री रामराव रामचंद्र घनवट आणि श्री उत्तम रामचंद्र घनवट. कुटुंब लय मोठं आहे त्यांचं, संपूर्ण हे माळे परिवार. तसं आता हे कार्यक्रमाच्या निमित्तानं नावं लिहून घेतली म्हणून भैयासाहेब नावं कळते धनंजयराव, नाहीतर या कुटुंबातलं सगळं एकच. आता ते तुम्ही चार पाच जण मित्र कंपनी जुनी मला चांगलं आठवते, आप्पा असतील, भैयासाहेब असतील, प्रेम पाटील असतील, हे कामाच्या निमित्तानं नेहमी एकत्रित येणारी मंडळी. तरी सुद्धा मला घोटाळा कळा यांच्या फॅमिलीतला किती दिवस असं आहे. नाना असतील आमचे कैलासवासी तुकाराम नाना, त्यांच्याच घरातले कैलासवासी तात्या माळी, लक्ष्मण नाना माळी, म्हणजे तात्या म्हणून पंचक्रोशी ओळखते. तात्यांनी सिद्धिविनायकाचं मंदिर सांभाळावं, पारायण सांभाळावं, हा मोठ्या हिरिरीनं माळी कुटुंबियांचा तसा या वडूज नगरीत सिंहाचा वाटा आहे. आमचे गोडशे परिवार असतील, काळे परिवार असतील आणि हे माळी परिवार, आडनाव घनवट सांगितल्यावर लक्षात येतं, नाही तर सगळे माळी परिवार म्हणून ओळखते.
आपल्या उद्योगात व्यवसायात मग्न असून सुद्धा उत्तम प्रकारे आपलं धार्मिक विधी सांभाळत आपल्या हिंदू धर्माच्या नियमाचं उल्लंघन न करता सर्व गोष्टी सांभाळत या सावली सावलीत एक पाच मिनिटं झाले कीर्तन. एका कुटुंबातलं वडील गेल्यानंतर काय अवस्था असती हे आम्हाला विचारून घ्या. रोज कीर्तन आम्ही करतोय. खऱ्या अर्थानं बापूंचा माझा तसा खूप जवळचा संबंध होता. मी दुकानात याचो नेहमी. बापूंचं सर्व्हिस निमित्त बरेच माळशिरस या भागात नोकरी निमित्त बरेच दिवस जरी गेले असले तर या वडूज नगरीत आल्यानंतर आमच्या अभिदादांना सुद्धा सगळ्यांच्या हृदयात स्थान मिळवले. आमचा अभि त्याच पद्धतीनं दुकान चालवणं, गिरायकाशी साच आणि मवाळ, मिथुली आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ भाव आपण बघितलं. अभि कधी रागवलेलं मी बघितलंच नाही. या कुटुंबातलं तसं सांस्कारिक कुटुंब आहे, मृदू मऊ कुटुंब अगदी. अचानक या दुकानाचं उद्घाटन मला काय माहित नव्हतं, मी अचानक आलो. त्यांना एवढा आनंद झाला, महाराज योगायोगानं तुम्ही आला, आमच्यावर बोलावून राहिलं. मी सगळं ते दुकानात मग मंत्र उच्चार म्हणून त्यावेळेस बापू होते. बापूंना त्रास होतो पण सांगितलं नाही कधी. ऐका, बापूंची धर्मपत्नी असेल आमच्या आदरणीय वहिनी साहेब, खूप मृदू, संपूर्ण फॅमिली या कुटुंबावर गेल्या वर्षी काळाने झडप घातली. मी नेहमी कीर्तनातून माझ्या आई मी सांगितलेले, घराचं मांगल्य आई जरी असली तर त्याच घराचा अस्तित्व बाप असतो, बाप. मी कीर्तनातून नेहमी सांगतो, ज्यांचे आई वडील आहेत ना, कधीतरी कधीतरी आई वडिलांसाठी वेळ देत चला. आयुष्यभर मुलांसाठी तीळ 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 झटतो त्याला बाप म्हणावं. मी बाप बघतोय, घरोघरी बाप बघतोय. मुलांसाठी रिटायर झाल्यानंतर डबल पळणारा तो बाप असतो, बाप असतो. रात्रीच्या बाराला कधीतरी वडिलाच्या अंगावलं पांघरून काढून बघा, त्यांच्या अंगात फाटकं बनेल पाहायला मिळेल हो. रोज कीर्तनातून मी सांगतो. पण त्याच बापाला आपल्या मुलाच्या अंगात कधी फाटकं बनेल बघवत नाही हो. माफी मागून बोलतो, कधीतरी बाप ऐका, तुम्ही यशोदा ऐकलेली, देवकी ऐकलेली, पण वसुदेव कधीतरी ऐकावं, कधीतरी ऐका. आपल्या बाळाला कृष्णाला सुरक्षित स्थळी नेण्यासाठी नाका तोंडात पाणी गेलं यमुनेचं, पण थांबला नाही हो. सुरक्षित स्थळी नेलं त्याला बाप म्हणावं. ऐका ना, कौशल्या तुम्ही ऐकली, दशरथ कधीतरी ऐका, बापाला रडायची परवानगी नसती. आपल्या पुढं बाप रेखाटलाय ना भाऊ, तो रागीट, तामसी, मारणारा असाच बाप रेखाटलाय हो. पण कधीतरी एकांतात बापाशी चर्चा करून बघा, विचारा कधीतरी बाबांना, बाबा तुम्ही आमच्यासाठी खूप केलं हो, जरा स्वतःसाठी जरा निवांत राहतात. त्या बापाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही तो. माणसात रडायची परवानगी नसती, त्याला बाप म्हणावं. मी नेहमी कीर्तनातून सांगतो, बाप म्हणावं.
YERALA NEWS प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.